मित्रांनो नमस्कार. तर आपण बघतो की सरकारी नोकरी लागणं म्हणजे एकदम डिफिकल्टीचं काम आहे, कारण की सरकारी नोकरी पहिल्यासारख्या सरकारी नोकरी लागत नाहीत, कारण की शासनाच्या बऱ्यापैकी कंपन्या ज्या आहेत त्यांचं खाजगीकरण झालेलं आहे. मग हे जे काही खाजगी आपण जो काही जॉब करतो किंवा छोटा मोठा व्यवसाय करतो, मग ह्या जॉबसोबत जे काही खाजगी जॉब आहे ह्याच्यासोबत आपलं भविष्य जे असतंय ते पूर्णपणे सुरक्षित नसतंय. मग आपल्या भविष्याचं प्लॅनिंग काय? मग आपल्या वडीलधाऱ्या माणसाचं वय एकदम 40 ते 45च्या दरम्यान असतंय. मग त्यांचं एक 55-60च्या दरम्यान त्यांना रिटायरमेंट घ्यायची असते किंवा काही जणांना 50मध्येच रिटायरमेंट घ्यायची असते. म्हणजे पूर्णपणे ते मुलांचं शिक्षण वगैरे झालं की एकदम रिलॅक्स राहायचा प्रयत्न करतात. मग आपण आपल्या वडीलधाऱ्यासाठी किंवा व त्यांच्या त्यांच्या भविष्यासाठी किंवा त्यांच्या रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी काहीतरी एक 2-5 रुपये सेव्हिंग असणं किंवा 2-5 रुपये कुठेतरी एक प्रॉपर्टी असणं किंवा कुठेतरी एक इन्व्हेस्टमेंट असणं मित्रांनो गरजेचे आहे. कारण की पैसा जर असेल रिटायरमेंटमध्ये तर कुठेतरी त्यांचा लाईफचा एन्जॉय एक चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. मग आता आपण आपल्या वडीलधाऱ्यासाठी किंवा एकदम जर तुमचंच वय एक 40 ते 45च्या दरम्यान जर असेल तर तुम्ही तुमच्या भविष्याचं रिटायरमेंट प्लॅनिंग कसं केलं पाहिजे हे मित्रांनो आपण आज कॅल्क्युलेशन सकट बघणार आहोत. मग व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे काय की जे काय आपण कॅल्क्युलेशन बघणार आहे ते तुमच्या पूर्णपणे लक्षात येऊन हे पूर्णपणे बेनिफिशियल व्हिडिओ तुमच्यासाठी चांगल्या पद्धतीचा राहील. इवन तुम्ही जरी तुमचं वय जास्त असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी बेस्ट आहे, किंवा जर तुमच्या वडीलधारे जर वय जास्त असेल तर त्यांचं रिटायरमेंट प्लॅनिंगबद्दल तुम्ही त्यांना चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करू शकतात. कारण की फायनान्शियलीच्या बाबतीत मित्रांनो कोणीही कोणाला जास्त अवेअर करत नाही. पूर्णपणे प्रत्येकजण जे काय इलिगली जे काही इन्व्हेस्टमेंटचे साधन आहेत त्या इलिगली ठिकाणी आपली मराठी माणसं इन्व्हेस्टमेंट करतात आणि कुठेतरी फसतात. परंतु असं जे काही छोट्या मोठ्या गोष्टी करण्यापेक्षा आपण जर लॉंग टर्म जर आपल्या आर्थिक भविष्य जर लॉंग टर्म जर प्लॅनिंग केलं तर आपणही कुठेतरी एकदम सेफ आणि एकदम श्रीमंतरीकडे जाऊन आपलं रिटायरमेंट प्लॅनिंग चांगलं होईल. मग तुमचं जर वय समजा तुमचं वय मित्रांनो तुमचं वय 40 आहे तर 40 आहे तुम्हाला एक 55व्या वर्षी तुमची रिटायरमेंट घ्यायची किंवा एक 55 ते 50व्या वर्षी जरी रिटायरमेंट घ्यायची असेल तुम्हाला तरी ती त्याच्याबद्दल आपण प्लॅनिंग बघूयात की तुम्ही ऑलरेडी जर 40 वय असेल तर तुमचा छोटा मोठा बिझनेस तर सेट असतो किंवा एकदम जॉबमध्ये सेट असतात तुम्ही. मग तुम्ही तुमचे लाईफमधले म्हणजे एक तुमचा जो काही इन्कम सोर्स आहे तो तर इन्कम सोर्स स्टेबल असतो. मग तो स्टेबल इन्कम सोर्स तुम्ही एक चांगल्या ठिकाणी गुंतवला तर त्याचं कॅल्क्युलेशन एक लॉंग टर्ममध्ये म्हणजे तुमचा रिटायरमेंट प्लॅन कसा होऊ शकतो हे आपण बघणार आहोत. तर स्क्रीन शेअर करतोय मी. तर आपण बघतोय की एक समजा एखाद्या व्यक्तीचं वय एक 40 वय आहे की त्यांना एक 55व्या वर्षी रिटायरमेंट घ्यायची, एक 55व्या वर्षी मग त्यांनी एक 15,000 रुपये जर महिन्याला इन्व्हेस्टमेंट करायची, जर महिन्याला इन्व्हेस्टमेंट 15,000 करायची, ती एक 15 वर्षे करायची आणि एक लॉंग टर्ममध्ये चांगले इक्विटी लार्ज कॅप फंड जर मित्रांनो घेतली तर जवळजवळ त्यांची इन्व्हेस्टमेंट 27 लाख रुपये होते 15 वर्षात आणि 91,92,807 म्हणजे it's number it's very huge, म्हणजे एकदम मोठी अमाऊंट आहे मित्रांनो ही 91 लाख रुपये आपल्याला म्हणजे मिळू शकतात किंवा 27 लाख रुपयाचे आणि 64,000 सॉरी 64,92,804 रुपये आपल्याला बेनिफिट राहतो. ॲक्च्युअल बघू शकता तुम्ही 15,000 रुपये आपण इन्व्हेस्टमेंट केली, 15 वर्षासाठी केलेली आणि त्याचे एक 14% लॉंग टर्ममध्ये रिटर्न केलेले आहेत. म्हणजे इतकी ह्यूज अमाऊंट आहे मित्रांनो ही, because of power of compounding. मग बघू शकतात हे जे कॅल्क्युलेशन आहे, आपण एक 15,000 रुपये इन्व्हेस्टमेंट ही जर एक 15 वर्ष जर केली, म्हणजे तुमचं वय 40 वय आहे, तुम्हाला एक 55व्या वर्षाच्या नंतर एकदम पूर्णमध्ये रिलॅक्समध्ये चिलमध्ये लाईफ एन्जॉय करायची असेल तर तुम्ही 40 ते 55 या वयामध्ये एक 15,000 रुपये पर मंथ जर इन्व्हेस्टमेंट म्युच्युअल फंडमध्ये चालू केली तर तुम्हाला जवळजवळ 90-91 लाख रुपये तुम्हाला मिळतात. मग म्हणजे 27 लाख रुपये गुंतवणूक होती, 91 लाख रुपये तुम्हाला मिळतात. म्हणजे ही जी अमाऊंट आहे ह्या 91 लाख रुपयाच्या नंतर तुम्ही एक सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅनिंग असतो, म्हणजे हे 91 लाख रुपये कॉर्पस तुमचा तिथं कॉर्पस ते जमा होऊन जवळजवळ एक 90 ते 1 लाख रुपये, 90,000 ते 1 लाख रुपये तुम्ही पर मंथ विड्रॉल करू शकतात. म्हणजे रिटायरमेंटला जसं की सरकारी एखादा जॉब असतो, जॉब होल्डर असतो सरकारी, मग त्याला नंतर पेन्शन टाईप जे काय गव्हर्नमेंट पैसा देतं ते काय करतं की PF अगोदर कटवला जातो त्यांच्याकडून आणि तोच PF investment केला जातो आणि त्याच इन्व्हेस्टमेंटचा रिटर्न्स त्यांना परत एंडिंगला मिळतात जॉब सोडल्याच्या नंतर. मग तसं आपल्या खाजगी माणसांचं काय, मग हे खाजगी माणसांसाठी आपल्या शेतकऱ्यांसाठी ही जर आपण प्रायव्हेट आपली स्वतःची जर SIP चालू केली तर स्वतःचा इन्कम सोर्स, आपल्या स्वतःची रिटायरमेंट प्लॅनिंग आणि पूर्णपणे एक आर्थिकदृष्ट्या एकदम स्वतः पण आपण मजबूत होऊन स्वतःची प्रायव्हेट रिटायरमेंट प्लॅनिंग मित्रांनो होईल ही. त्यामुळं हे कन्सेप्ट तुमच्या लक्षात येणं गरजेची की ज्यांना काही रिटायरमेंटचं प्लॅनिंग करायचं आहे, सपोज मी एक म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आहे, वयाने लहान आहे परंतु एक चांगल्या पद्धतीचा मी डिस्ट्रीब्युशनचं म्हणजे सेबी रजिस्टर्ड आहे, NISM certificate आहे माझ्याकडे, त्यामुळे मी तुम्हाला चांगल्या पद्धतीचं एक रिटायरमेंट प्लॅनिंग, बाकीचं जे काय म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूकचे चांगले फंड कसे सजेस्ट करायचे किंवा चांगले फंड कसे सिलेक्ट करायचे या गोष्टी पूर्णपणे आपण म्हणजे मी त्याचं सोल्युशन तुम्हाला देऊ शकतो. तुम्ही मला कनेक्ट होऊ शकतात, मी तुम्हाला नंबर देतो, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला तुमचं रिटायरमेंट प्लॅनिंग करायचं असेल किंवा लॉंग टर्ममध्ये इन्व्हेस्टमेंटबद्दल गायडन्स पाहिजे असल्यास मी तुम्हाला चांगल्या पद्धतीचं कनेक्ट तुम्ही मला कनेक्ट केल्यावर चांगल्या पद्धतीचं मित्रांनो मी तुम्हाला गाईड करू शकतो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ आपल्या वडीलधाऱ्या माणसांना शेअर करा किंवा आपल्या मित्रा मैत्रिणींना अजून शेअर करा, म्हणजे त्यांनाही कुठेतरी एक आर्थिकदृष्ट्या चांगल्या पद्धतीचं गायडन्स मिळून एक Investment mutual fund मध्ये त्यांनी सुद्धा चालू करतील. चालेल.